मैं 99 से एनसीपी में हूँ, आज भी मैं एनसीपी
नहीं, support to BJP, support to BJP की बात.
और सपोर्ट तो हमारे लीडर, हमारे वरिष्ठ नेता जैसे बोलते हैं वैसे हम करते हैं.
पर शरद पवार जी तो नहीं बोले बीजेपी.
कब? कब?
जब आप गए.
कब?
2019 की बात कर रहा हूँ.
आपको मालूम नहीं है, मुझे अभी वो इसको 5 साल हुए हैं, सबको मालूम है कहाँ मीटिंग हुई, दिल्ली में किस इंडस्ट्रियलिस्ट के घर में मीटिंग हुई, सब सब मालूम है. अभी वो निकाल के हमारे ये आने वाले चुनाव में कुछ भी होने वाला नहीं है. वो जाने दो ना, ये नया चुनाव के बारे में पूछो ना.
नहीं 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 ओके, नहीं, मैं इसलिए पूछ रहा हूँ, आपने कहा भी है कि ये सारे उस वक्त 5 मीटिंग्स आपने कहा हुआ था उस वक्त.
वो हुआ, वो हुआ. हुआ है ना.
शरद पवार जी के नॉलेज में.
सबके साथ हुआ था. आपको जैन साहब वापस बताता हूँ, अमित शाह थे, गौतम अडानी थे, प्रफुल्ल पटेल थे, देवेंद्र फडणवीस थे, अजित पवार थे, पवार साहब थे, सब थे.
कि डिस्कसिंग जाना है.
सब तय हुआ था, जाने दो ना मुझे. अभी
नहीं फिर नहीं, बट एक चीज में नहीं, एक वो एक
उसका ब्लेम मेरे ऊपर आया है, मैंने लिया है. मैं ब्लेम लेके बाकी लोगों को मैं सेफ जगह.
नमस्कार मित्रांनो, महाविकास आघाडीच्या प्रचारात जेवढी टीका भाजपावर केली जाते तेवढीच टीका उद्योगपती गौतम अदानींवरही केली जाते. राहुल गांधी तर उघड उघड म्हणतात की भाजपाचं सरकार म्हणजे अदानी अंबानी यांचं सरकार आहे, म्हणजे फक्त 2-4 उद्योगपतींचा फायदा झाला आहे आणि त्याच्यात प्रमुख नावं अदानी आणि अंबानी असतात. ही गोष्ट वेगळी की त्या अंबानींच्या त्या लग्नातच तेजस ठाकरे शेवटच्या रांगेत हाय अल्ला हाय अल्ला करत नाचत असतात. ठाकरे परिवार त्या लग्नात घरच्यासारखे सहभागी होत असतात आणि त्यांचाच भागीदार असलेला काँग्रेस अदानी आणि अंबानी यांच्यावर दोषारोप करत असतो की गौतम अदानी आणि मुकेश अंबानी यांच्यामुळे देशाची पिछेहाट होते, या उद्योगपतींचा फायदा होतोय पण देशाचं नुकसान होतंय. पण ठाकरेंच्या अंबानींशी असलेल्या सलगीबद्दल त्यांना काहीही वाटत नाही, काही म्हणायचं नसतं. राहता राहिला मुद्दा गौतम अदानींचा, कारण अदानींचं धारावी प्रोजेक्ट, धारावी प्रकल्प खरं तर ज्याचं टेंडरिंग उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाच झालं होतं, ते आता उबाठा सेनेच्या ज्याला काय म्हणतात <clears throat> agenda आहे, महाराष्ट्रात निवडून आलो तर काय करू, तर त्यातला एक प्रमुख मुद्दा आहे की अदानींना दिलेलं धारावीचं कंत्राट रद्द करू. त्यांचं म्हणणं आहे आम्ही पण कंत्राट दिलं होतं पण आमच्या काळात ते वेगळं होतं, आता ते वेगळं आहे.
म्हणजे आता त्या अटी शर्तींच्या बाहेर, त्यांना टेंडरच्या बाहेर अनेक सवलती दिल्या आहेत आणि त्यामुळे आम्ही दिलेलं टेंडर आणि आताचं टेंडर यात फरक आहे. आणि त्यामुळे असं म्हणू शकतो की किमान काँग्रेस आणि उबाठा सेना यांच्या अजेंड्यावर अदानी हा विषय एक प्रमुख विषय आहे. काँग्रेसच्या अजेंड्यावर अंबानी हा देखील विषय प्रमुख विषय आहे, कारण त्यांना तर देशात क्रांती करायची आहे आणि त्यामुळे क्रांती झाली की मग सगळे उद्योगपती जाऊन नवीन उद्योगपती येतील, जे गरिबांचं हित बघून व्यापार करतील, धंदा करतील. संजय राऊतांनी तर सांगितलं सगळे व्यापारी चोर असतात, भेसळ करतात, खोटं बोलतात. आज या सगळ्याची आठवण करायचं कारण म्हणजे जी क्लिप आत्ता तुम्ही या व्हिडिओच्या सुरुवातीला बघितलीत त्या क्लिपमुळे खळबळ उडालेली आहे. अर्थात त्याच्यात अनपेक्षित असं काही नाही आहे. सगळ्यांना या गोष्टी, खास करून राजकीय विश्लेषक होते, त्यांना या सगळ्या गोष्टी पहिल्यापासूनच माहीत होत्या. लोकांनाही त्या त्या वेळेला त्या माहिती होत्या, पण राजकारणात एकूणच लोक लवकर विसरतात. या मुलाखतीमध्ये अजित पवार म्हणतात की 5 वर्षापूर्वी ते झालं ते झालं, गेलं गंगेला मिळालं, कशाला त्या आठवणी काढता. पण तरी देखील श्रीनिवासन जैन त्यांना खोदून खोदून विचारतात की तुम्ही असं का वागता की पहिले NCP सोबत, मग भाजपासोबत, पुन्हा NCP सोबत, पुन्हा भाजपासोबत. तेव्हा अजित पवार म्हणतात की मी कुठे असं केलंय. अर्थात त्यांचा रोख हा 2019च्या घटनांबद्दल असतो की जेव्हा अजित पवारांनी बंड केलं आणि ते फसलं आणि त्याच्यामुळे अजित पवारांची नाचक्की झाली. जरी दोन्ही सरकारमध्ये ते उपमुख्यमंत्री असले, 3 दिवसाचं सरकार होतं देवेंद्र फडणवीसांबरोबर स्थापन केलेलं, त्याच्यातही ते उपमुख्यमंत्री होते, महाविकास आघाडीच्या सरकारमध्येही ते उपमुख्यमंत्री होते आणि आता महायुतीच्या सरकारमध्येही ते उपमुख्यमंत्री, म्हणजे तिन्ही सरकारमध्ये ते उपमुख्यमंत्री असले तरी यामुळे अजित पवारांची एवढी राजकीय नाचक्की झाली. पण त्याबाबत सुतोवाच करताना अजित पवारांनी सांगितलं की जे जे सगळं झालं त्याचा दोष त्यांनी स्वतःवर घेतलेला आहे आणि त्यांच्यासाठी हा विषय संपलेला आहे. परंतु त्यावेळेला ऑन रेकॉर्ड 5 बैठका झाल्या होत्या. या 5 बैठकांमध्ये अमित शहा, देवेंद्र फडणवीस, गौतम अदानी, अजित पवार, शरद पवार हे सगळे सामील होते. आणि त्यामुळे मग काँग्रेसच्या एकूणच दाव्यावर, उबाठा सेनेच्या एकूणच दाव्यांवर प्रश्न निर्माण होतो की एकीकडे ते महायुतीचं सरकार घालवून महाविकास आघाडीचं सरकार आणण्याचं जे स्वप्न बघत आहेत किंवा त्या दृष्टीने जे प्रयत्न करत आहेत, या सरकारच्या अजेंड्यावर जर अदानी हा एक प्रमुख विषय असेल तर या गौतम अदानींशी एवढे जिव्हाळ्याचे, सलोख्याचे संबंध असणारे शरद पवार, त्यांना भागीदार म्हणून कसे काय चालतात? शरद पवारांनी कुठेही लपवलेलं नाही आहे. शरद पवारांनी आपल्या आत्मचरित्रातही लिहिलेलं आहे की त्यांचे देशातल्या सगळ्या उद्योगपतींशी चांगले संबंध आहेत, कोणतेही उद्योगपती त्यांना येऊन कधीही भेटू शकतात. आणि त्याच्यात त्यांनी गौतम अदानींबद्दलही खूप चांगलं लिहिलेलं आहे की अदानींची ओळख 20 वर्षापूर्वीची आहे आणि तेव्हा त्यांनी म्हणजे अदानी हे सेल्समन होते, लोकलमध्ये गोष्टी विकायचे, मग त्यांनी हिऱ्यांच्या कारभारात प्रवेश केला आणि त्यातनं त्यांनी पैसे मिळवले चांगल्यापैकी, पण त्यांचं जीव त्याच्यात रमत नव्हता. आणि तेव्हा त्यांची पवारांशी मैत्री झाली म्हणजे त्या काळात. आणि मग तेव्हा त्यांनी तो अदानी पोर्ट आणि स्पेशल इकॉनॉमिक झोन, चिमनभाई पटेल गुजरातचे, त्या नरेंद्र मोदी कुठेही दृष्टिक्षेपातही नव्हते, पण तेव्हा त्यांनी तो स्पेशल इकॉनॉमिक झोन ती जागा विकत घेतली. आणि शरद पवारांच्या आग्रहास्तव हे आत्मचरित्रात लिहिलं लोक माझे सांगातीमध्ये की त्यांनी त्या गोंदियाला प्रफुल्ल पटेल यांच्या मतदारसंघात त्यांनी तो एक मोठा तिरोड्याला पॉवर प्लांट 3000 मेगावॅटचा, ते शरद पवारांनी त्यांना आग्रह केला आणि अदानींनी तो स्वीकारला. आपल्याला आठवत असेल तेव्हाच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे जे मांडीला मांडी लावून सत्ता उपभोगत होते, आणि जेव्हा शरद पवारांना वाटत होतं की पृथ्वीराज चव्हाणांच्या हाताला लकवा मारलेला आहे, त्या लकवा मारण्यामागे अनेक निर्णय जे प्रशासकीय निर्णय जे खोळंबलेले होते त्याच्यात हा पॉवर प्लांटचाही, कारण त्यावेळेला काँग्रेस समर्थित निर्भय गँग, तेव्हा ती निर्भय गँग या नावाने ओळखली जात नव्हती, पण त्या निर्भय गँगचे सदस्य आपापल्या पद्धतीने या गोंदियाच्या प्रकल्पाविरोधात जीवाचं रान करत होते. नंतर काय झाली कल्पना नाही, तर त्यांचा विरोध कसा काय मावळला कल्पना नाही, पण तेव्हाही काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोन भागीदारांमध्ये जे काही खटके उडत होते त्याच्यात हा गोंदियाचा पॉवर प्लांट ज्याची शरद पवारांनी ते सुचवलं आणि अदानींनी तो निर्णय घेतला. म्हणजे एवढे जुने संबंध आहेत हे, जेव्हा हे 15 वर्ष सत्तेत होते आणि जेव्हा मोदी ही दृष्टिक्षेपात नव्हते. आणि त्याच्यानंतर हे तर आपल्याला माहितीच आहे की आता अजितदादांनी सांगितलंच की 5 वेळा बैठका झाल्या, पण गंमत म्हणजे अजित पवारांनी एवढा स्पष्टपणे वक्तव्य करूनही संजय राऊत आणि संजय राऊतांच्या थुंकी झेलण्यासाठी तत्पर असलेली मराठी मीडिया आता असं दाखवत आहेत की या ज्या बैठका झाल्या गौतम अदानी आणि अमित शहा आणि यांच्या, त्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं सरकार, लोकप्रिय सरकार पाडण्यासाठी झाल्या. मग त्या बैठकांनाही शरद पवार उपस्थित होते का? मग आता असं सांगण्याचा प्रयत्न करतात की अजित पवार चुकीचं बोलून गेले, प्रत्यक्षात त्यांना तसं म्हणायचं नव्हतं, त्या तेव्हा नव्हत्या झाल्या. पण या the news minute आणि the news laundry यांच्या मुलाखतीत स्पष्टपणे ऐकायला येते, 5 वर्षापूर्वी उद्धव ठाकरेंचं सरकार 5 वर्षापूर्वी पडलं नाही.
आणि या सगळ्या बैठका झालेल्या सगळ्या गोष्टी ठरल्या होत्या, ज्याच्याबाबत देवेंद्र फडणवीसांनीही गौप्यस्फोट केलेले आहेत, ज्याच्याबाबत अजित पवारांनीही गौप्यस्फोट केले. अजून हे शेवटचं कधी त्याची योग्य वेळ कधी येणार माहिती नाही, या निवडणुकांच्या आधी ती येणार का नाही येणार. पण तेव्हा नेमकं असं काय झालं? आणि तेव्हा हा प्रश्न पुढे या मुलाखतीत शरद पवारांना विचारला की शरद पवार भाजपाच्या मांडीला मांडी लावून, अमित शहांच्या मांडीला मांडी लावून, अदानींच्या मांडीला मांडी लावून भाजपाबरोबर सत्ता स्थापन करण्याची चर्चा करत होते. केव्हा? जेव्हा उद्धव ठाकरेंनी आम्हाला मुख्यमंत्री पद हवं आहे, एका शिवसैनिकाला, बाळासाहेबांच्या शिवसैनिकाला मुख्यमंत्री पद हवं आहे म्हणून देवेंद्र फडणवीसांशी चर्चेचे दरवाजे, भाजपाशी चर्चेचे दरवाजे बंद करून टाकले होते. तेव्हा शरद पवार भाजपाच्या मांडीला मांडी लावून चर्चा करत होते. अर्थात शरद पवारांच्या मते ही सगळी कृष्णनीती होती, पण ते जाऊ दे, म्हणजे शरद पवारांचं काय म्हणणं आहे ते जाऊ दे. आणि हे तेवढ्यापुरतं होतं का? म्हणजे तेव्हा त्यांना विचारलं की मग शरद पवारांचं मन बदललं का? तेव्हा अजित पवारांनी उत्तर दिलं की पवार साहेबांच्या मनात काय आहे हे सुप्रिया सुळेंनाही माहीत नसतं. म्हणजे मी सोडा, प्रफुल्ल पटेल सोडा, जितेंद्र आव्हाड सोडा, जयंत पाटील सोडा, शरद पवारांच्या मनात काय आहे हे त्यांच्या मुलीला देखील माहिती नसतं. आणि त्यामुळे जे आहे ते आहे, जे काही अपयश आलं त्याचं खापर माझ्या डोक्यावर फुटलं, मी ते स्वीकारतो, असं साधारणतः अजित पवारांचं म्हणणं होतं. पण हे फक्त तेवढंच झालं का? कारण त्याच्यानंतरही म्हणजे उद्धव ठाकरेंचं सरकार असतानाही शरद पवार अहमदाबादला जाऊन अमित शहांना भेटले होते आणि त्याच्याबाबतही बातम्या दबक्या आवाजात, म्हणजे हे काही उघड नव्हतं. कोणत्या तरी लग्नाला शरद पवार तिकडे गेले होते, अमित शहा कोणत्या तरी कार्यक्रमाला अहमदाबादला आले होते आणि तेव्हा अदानींच्या घरी ही बैठक झाल्याचं इंडियन एक्सप्रेस असेल, इंडिया टुडे असेल, अशा काही याच्यामध्ये टाइम्स ऑफ इंडिया असेल की तेव्हा काहीतरी, कारण अमित शहा एका ठिकाणून दुसरीकडे जाणार, सगळे हे VIP security असलेले लोक आहेत आणि त्यामुळे जेव्हा त्यांची मुवमेंट असते तेव्हा पोलिसांना माहिती असते की कुठल्या रस्त्यावरनं किती वाजता जाणार आहे. आणि ती ज्यांनी ट्रॅक केली होती त्यांना असं हे आहे की या दोघांच्या गाड्यानंतर अशा ती माहिती दडवली होती, म्हणजे ही गुप्त बैठक झाली होती. आणि ज्याच्याबद्दल नंतर विचारण्यात आलं होतं तेव्हा ते म्हणले की अशा प्रकारच्या बैठका, अमित शहांनी पण त्याचा इन्कार केला नव्हता, ते म्हणले सगळ्या गोष्टी काही अशा सार्वजनिकरित्या बोलायच्या नसतात. आणि ही घटना आहे साधारणतः 30 मार्च, म्हणजे त्या 25 ते 30 मार्च 2021च्या आसपासची. त्याच्यानंतर एकदा शरद पवार अधिकृतरित्या सहकार क्षेत्रातल्या प्रश्नांची चर्चा करायला दिल्लीला गेलेले आणि तेव्हाही ते अमित शहांशी भेटले होते. पण अर्थात तो अदानींचा मुद्दा नाही आहे, कारण ते त्याच्यात अदानी नव्हते. मग सांगायचा मुद्दा हा आहे की जर आता नाना पटोलेंच्या नेतृत्वाखाली किंवा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकार पुन्हा एकदा स्थापन झालं आणि अदानींना धडा शिकवण्यासाठी स्थापन झालं धरून चला, म्हणजे हे लोक जे बोलतायत त्याच्यावर, तर त्या सरकारचं गृहमंत्रीही शरद पवार ठरवणार. कारण असं एकही सरकार आघाडी सरकार झालेलं नाही की ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सहभागी आहे, पण त्याच्यामध्ये गृहमंत्रीपद राष्ट्रवादीकडे नाही आहे. शरद पवारांचं ते ऑब्सेशन आहे गृहमंत्रीपद स्वतःच्या ताब्यात किंवा स्वतःच्या नियंत्रणाखाली असावं. आणि गृहमंत्रीपदी अजित पवारांना त्यांनी कधी बसवलं नाही. आपल्या तालावर नाचू शकतील, आपले हुकूम पाळू शकतील असेच कायम त्यांनी गृहमंत्री नेमले. RR Aba Patil असतील, अनिल देशमुख असतील, थोड्या काळासाठी जयंतराव पाटीलही असतील. आणि त्यामुळे एकीकडे काँग्रेस आणि उबाठा सेना अदानींच्या नावाने शंख करणार आणि त्याच अदानींशी मैत्रीपूर्ण संबंध. अदानी बारामतीला आलेले तेव्हा रोहित पवारांनी स्वतः त्यांची गाडी चालवलेली. ते एवढे म्हणजे एकतर मनात चाकरीचा भाव असल्याशिवाय किंवा मनात परममैत्रीचा भाव असल्याशिवाय एक माणूस दुसऱ्या माणसाची, एक राजकीय नेता एका उद्योगपतीची गाडी चालवणार नाही. आणि त्यामुळे सांगायचा मुद्दा हा की मग हे महाविकास आघाडी नेमकं काय करणार आहे? जे बाता तर मोठ्या मारतात की आम्ही सत्तेवर आलो तर ज्या उद्योगपतींचं सरकार हे भाजपाने चालवलेलं आहे त्यांना आम्ही वठणीवर आणू, त्यांना सरळ करू. आणि त्याच्यातच त्यांना त्याच गौतम अदानींचे परममित्र शरद पवारही हवेत आणि त्यांच्याकडे गृहमंत्री पण द्यायला ते ना म्हणणार नाहीत. आणि हे मी नाही म्हणत आहे, अशा प्रकारच्या तुम्ही मुलाखती राजू परुळेकरांच्या बघा, निखिल वागळेच्या बघा, त्यांच्या मनात कायम शरद पवारांबद्दल ही शंका असते. शरद पवारांची गरज त्यांना आहे कारण त्यांच्याशिवाय सरकार बनणार नाही. पण दुसरीकडे शरद पवारांपेक्षा त्यांचा विश्वास उद्धव ठाकरेंवर आहे, कारण शरद पवारांची ही मैत्री राजकारणापलीकडची मैत्री उद्योगपतींशी आणि भाजपच्या लोकांशी, असे छक्के पंजे उद्धव ठाकरेंच्या मनात नाही आहेत. 25 वर्षाची युती तोडल्यावर उद्धव ठाकरे असादुद्दीन ओवैसीच्याही 4 पावलं पुढे जाऊन भाजपावर टीका करायला लागले. पण शरद पवार कधीही जुने बंध तोडत नाहीत आणि त्याच्यामुळे शरद पवारांच्या बद्दल या सगळ्या काँग्रेस धार्जिण्या पत्रकार विचारवंतांच्या मनातही शंका असते. मग असं जर असेल तर ही महाविकास आघाडी नेमक्या कोणत्या सामायिक फॅक्टरसाठी सत्ता स्थापन करणार आहे? अदानी अंबानींना धडा शिकवायला, भाजपाचं जे उद्योगपती धार्जिणं, आणि तेही सगळे उद्योगपती नाही, 4 उद्योगपतींना धार्जिणं असणारं सरकार बदलायला, पण त्याच्यातच अंबानींशी ठाकरेंचं आणि अदानींशी पवारांचं एवढं सख्य असेल तर मग यांना खरंच या उद्योगपतींना वठणीवर आणायला सरकार स्थापन करायचं आहे का? सत्तेचा मलिदा त्याच्याकडे लक्ष आहे म्हणून सरकार स्थापन करायचं आहे? दुर्दैवाची गोष्ट ही की अजित पवारांनी एवढा स्पष्टपणे आरोप करूनही किंवा सूचित करूनही काँग्रेसचा एकही पाळीव पत्रकार शरद पवारांना हा प्रश्न विचारायला धजावत नाही आणि संजय राऊत तर ते वळवून उद्धव ठाकरेंचं सरकार पाडण्यासाठी गौतम अदानी आणि शरद पवार आणि अमित शहा वगैरे सगळे जमलेले असं खोटं सांगतात. ज्यामुळे याच्यामध्ये नक्की काय दडलेलं आहे हे गुपित गुपितच राहणार का निवडणुकांच्या आधी बाहेर येणार याची आता प्रतीक्षा आहे. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.